बाई आले मी शाळेच्या दारा, आई बाबा विसरले घरा. बाई आले मी शाळेच्या दारा, आई बाबा विसरले घरा. तुम्ही त्वरा करा, नाव दाखल करा, तर राहणार नाही मी घरा. बाई आले मी शाळेच्या दारा. शाळा पाहिली बाई मी आता, मना भीती राहिली न आता. रोज शाळेत जाईन, ज्ञान घेऊन येईन, करीन साक्षर परिसर सारा. बाई आले मी शाळेच्या दारा. पहिला तास असे मूल्य शिक्षण, त्यातून मिळे खरे जीवन शिक्षण. असे शिक्षण घेईन, जीवन सुखी करीन, करीन सुखी परिवार सारा. बाई आले मी शाळेच्या दारा. मी डरणार नाही कुणाला, शिक्षणाने मला मंत्र दिला. हा मंत्र घेईन, देश बलवान करीन, देश तारीलही भावी तारा. बाई आले मी शाळेच्या दारा. महिला शिक्षणाला आले मोल, जाऊ देणार नाही वाया वेळ. मी खंबीर होईन, सारं समजून घेईन, घेईन हाती या देशाची धुरा. बाई आले मी शाळेच्या दारा. आई बाबा विसरले घरा. बाई आले मी शाळेच्या दारा. बाई आले मी शाळेच्या दारा. बाई आले मी शाळेच्या दारा.